नमस्कार. 16 september ची yawal शहरात साजऱ्या करण्यात आलेल्या ईद मिलादुन नबीची विशेष बातमी. yawal शहरात सोमवारी मोठ्या उत्साहात ईद मिलादुन नबीची मिरवणूक काढण्यात आली. sakali 10 वाजेपासून सुदर्शन चौकातून मिरवणुकीला सुरुवात झाली होती. मिरवणुकीमध्ये मुस्लिम समाज बांधवांना श्री दत्त मंदिराजवळ हिंदू बांधवांकडून जलपानाची व्यवस्था करण्यात आली होती. यातून राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडले. तर काही मुस्लिम बांधवांच्या वतीने मिरवणुकीच्या मागे स्वच्छता अभियान देखील राबवण्यात आले. तर अनेक ठिकाणी मिठाई वाटण्यात आली. या मिरवणुकीचा समारोप दिनांक 16 september सोमवार रोजी दुपारी 1 वाजता चोपडा रस्त्यावरील ख्वाजा मस्जिदजवळ झाला. yawal शहरात सोमवारी ईद मिलादुन नबीची मिरवणूक सुदर्शन चौकातून काढण्यात आली. मोठ्या उत्साहात ही मिरवणूक निघाली. हजारोच्या संख्येत मुस्लिम समाज बांधव यात सहभागी झाले होते. शहरातून ही मिरवणूक सुदर्शन चौकाकडून डांगपुरा, तेथून मेन रोडावर व नंतर नगीना मस्जिदकडून बुरुज चौकात आली आणि चोपडा रस्त्यावरील ख्वाजा मस्जिदजवळ मिरवणुकीचा समारोप झाला. तत्पूर्वी शहरात IDBI बँकेजवळ श्री दत्त मंदिराजवळ दिलीप वाणी आणि राजेश श्रावगी यांच्या वतीने मुस्लिम समाज बांधवांना जलपानाची व्यवस्था करण्यात आली होती. यातून राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडले. अनेक ठिकाणी मुस्लिम समाज बांधवांकडून ईद मिलादुन नबीच्या पार्श्वभूमीवर मिठाई वाटप करण्यात आली व मोठ्या उत्साहात या मिरवणुकीचा समारोप झाला. या मिरवणुकीमध्ये faijpur उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग, yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, उपनिरीक्षक सोपान गोरे, सुनील मोरेसह पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड बांधवांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मोठ्या उत्साहात नातेपाक पठण करीत ईद मिलादुन नबीची मिरवणूक संपन्न झाली. शहरातील मुस्लिम समाज बांधव आबालवृद्ध या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
और देखिए,
अरबाब हुकूमत से कह दो, ये साफ करे वो ज़र्ब लगा कर दम लेंगे। ये फितना व शर के परवरदा तखरीब के सामान लाख करे, हम बज़म सजाने वाले हैं, हम बज़म सजा कर दम लेंगे। ये अमरीकी दलाल भला क्या खाक बनाएंगे हमको, हम।
सबब हमारा, दुनिया की अमानत सीनों में है हमारे, आसान नहीं मिटाना नामो निशां हमारा. यूनान मिस्र रोमा सब मिट गए जहां से, बाकी मगर है अब तक नामो निशां हमारा.
नहीं बदल गया, इशारा हो गया.